तर शुभपहाट मंडळी, आज आम्ही चाललो आहे कोकणला. म्हणजेच आज आमचा पहिला दिवस आहे वाटतं गणपतीपुळेला. तर आम्ही दोघं चाललेलो आहोत. मी तयारी घेतली गेली माहिती आहे का, बॅगच मी अडीचला भरली. तर आम्हाला शाळेजवळ ऋतिक भाऊ सोडायला येणार आहे, त्याची आम्ही वाट बघतो. तो आता येणार आहे, बोलतो पाच मिनिटांनी येतो येतो आम्हाला. आता निखिल गेले आज मी चार्जर आणायला. पुढे पुढे जाऊ, दादाचा वेट करू. आता पुढे पुढे झाले. ही बॅग एक वॉच आहे. दादाची वाट बघतो, दादा आलेला आहे बघा, झोपेतून उठून आणलेले आहे त्याला आम्ही.
जाम झोप आली पण तुम्ही उठवले देवा.
मग काय घेतलं आता, गाड़ी नहीं आता, गाड़ी तेरी तेरा ही गाड़ी लेके जाने पड़ेगा ना. वो देख कैसे इतना देर लगा था वो.
आप बोले हम खड़े हैं भाई से गाड़ी भाईचारा है. अब भी बोलो, अब भी फायदा.
चलो डिक्की खोलो अभी अपना,
डिक्की आपने आप खोलो, हाथ से खोलो, डिक्की में मत डालो, आगे चली.
सीट पे रखना पड़ेगा. आता इथं बॅगी पॅक झालेली आहे. हे बघा, आम्ही तिघच जण बाकी आहोत. आता मागच्या इथं हा पॅक झाले तिकडे बघा.
काय झाली? व्यवस्थित लावलं का बॅग?
हा व्यवस्थितच लावले ना ते.
व्यवस्थित लावलं का?
आता सोमा गँग निघलेली आहे. ही बघा टोप्या बघू शकता तुम्ही. मठच्या गणपतीला आल्या जोरानार म्हणजे इथं जोरानार किती बोला बोलू गँग लीडर बघू शकता. आता आम्ही पोहोचलो श्री विनायक मंदिर इथे. या दोन बोटामध्ये मध्ये करायला लागतं ना नुसती. लीडर नको थांब.
सोमा दाखव, सोमा, सोमा दाखव, सोमा.
हे बघा सोमा इथे नाही आलं तुझे. आता दर्शन झालेलं आहे आमचं. आता इथे फोटो काढायला लावलेलो. पोरा केलेली सुरुवात हो कपला कपला.
चष्मा रे.
महाडच्या गणपतीजवळ इथे शिवाजी महाराजांची मूर्ती बघा. सर आता आम्ही नाश्ता करायला इथं आलेलो मंगल मूर्तीमध्ये. इथे एवढं बघ पोरा आम्ही एवढी जण एवढं यांनी स्वागत केलेलं आमचं आले आले. आता आम्ही भजीपाव घेतलेली आहे. इकडे चुमरी पडलेली आहे बघा, यांनी पहिले सुरुवात केलेली आहे. इथं हॉटेलला उतरलेलो जेवणासाठी. दुपारचं जेवण अजून काय आला नाही. आम्ही वाट बघून कंटाळलेलो आहो. तो जीत बघा वाकडा तिकडे बघत आहे. ए आपण कुठं असं इथं पीठ बनवले बघा, भाकर पिंडी भाकरीला कुरकुरीत द्या भाकरी,
भाकर भेंडी, भाकर भेंडी
कडक भाकरी. नरम माधुरी बघ नरम मोडत नाही.
काय तुटली?
फिनिशिंग दे, फिनिशिंग दे. अरे मला जा ना, मला जा ना. पिंडी डायरेक्ट. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. हे आलेले आहे पनीर मसाला वाटतं. काय पनीर, काय पनीर मसाला. मग आता हे सुरुवात केलेली आहे. बघ घास कसा मारला, कॅप्चर झाला तो. असतं का असं नको रे, घास निघाला बाहेर. बकरा काय यो कुठच्या गेला इकडून? अरे तो नाही, आम्हीच वेगळी इकडून आले आहो. गावलावाडी, गावालावाडी, गावंडीवाडी. रुतबा आहे जवळ कंटेंट द्यावा. बसवर आले तर मोबाईल पाहिजे वाटतं माझा ह्यो. बाई फाटका लागला मोबाईलला. आता मी चहा प्यायला उतरलो, संध्याकाळचा चहा. आम्ही दुपारच आहे अजून. प्यायला संपला तुमचा माझा. तुम्ही गोड बी घेतला नाही मी अजून. दुसरा चपली माहिती होती बा की पोरांची दिसत. तर आता आता आम्ही रूम पोहोचलेलो आहोत. तुम्ही आमचा रूम बघू. आम्ही फ्रेश बी झाले. म्हणजे ही रूम बघा आमचा कसं आहे. लक्झरी म्हणजे आश्रमशाला या. यो बघा, यो लसपागी. ए उघडा यो. आता आम्ही भाकरी टाकलेली आहे. भाकरीवर आले बघ यांची झून. फोकस मारता, फोकस काय होत नाही. तर आम्हाला जेवायला आलेलं आहे. सलाड आहे, वाटाणा आणि काय फुलवर बटाटा आहे, टोट्यान लोणचं आवरत नाही टाकली म्हणा. त्याने इकडे सुरुवात पण केली. पापड आता बाकी. तर आम्ही आता आज खूप आल्यानंतर आता आम्ही चालले इथं चालायला. मागं ए ए राखण तर कोणाला बोलतो रे? काठी घेतली म्हणजे राखण तर का मी?
हा.
अरे कुत्री मागा लागतं मी म्हणून काठी घेतली ना. नाही का ओळखीची कुत्री पण नाही इकडे.
हो ना, मित्र असतात ठीक आहे.
नाही तर कुत्री कमी नाही तर गाई म- बैला तुझ्या तुझ्या हरकी कमी आहे.
म्हशी बैला जास्त नाही.
गाडी मी स्पेशल या आणले ना, ही राखणदार करता म्हणा. हे बैल कुठं पुढे पुढे चालतो बा बैल.